राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं होतं. कालच त्यांचं जे अस्थिकलश होतं ते अकोल्यात आणण्यात आलं होतं. आज त्यांचं अस्थिंचं विसर्जन करण्यात आलंय. वाघागड परिसरात आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवारांच्या अस्थींचे इथे विसर्जन केलेलं आहे. स्वतः आमदार अमोल मिटकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय भावना आहेत आज?
खरं तर या वाघागड परिसरात याच अधिवेशनामध्ये हे पक्षी अभयारण्य म्हणून घोषित करण्याकरता माझा प्रयत्न होता आणि भविष्यात दादांना इथे आणण्याचा प्रयत्न होता. पण आजचा इतका दुर्दैवी क्षण आयुष्यात ईश्वरानं का दिला असेल हा फार अनुत्तरित प्रश्न आहे. काल अस्थि कलश Baramati वरून सर्व महाराष्ट्रभर पाठवल्या गेले, त्याचा एक भाग म्हणून अकोल्यात पण आणला गेलं आणि अशा प्रकारे अजितदादांच्या अस्थीचं विसर्जन या परिसरात करावं लागेल. मला असं वाटते यापेक्षा दुर्भाग्याचा क्षण तो माझ्यासाठी, माझ्या कुटुंबियासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस परिवारासाठी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी दुसरा नसेल.
दादा, गेल्या अनेक दिवसांपासून शंका उपस्थित होत आहेत. दादांचा आज आठ आठ दिवस होत आहेत दादांना जाऊन, अजूनही दादांच्या मृत्यूचं गूढ कायम आहे. काय सांगता?
मृत्यूचं गूढ कायम आहे का तर शंभर टक्के आहे. मनात काहूर आहे का प्रश्नाचं तर आहे. अजूनही ठोस पुरावा भेटत नाही आहे, C C T V footage येत नाही आहे. जी जी सी एला मी काल सी सी टी व्ही फुटेजची विनंती केली. केंद्रीय दोन्ही मंत्र्यांच्या भेटीचा प्रयत्न करतोय, त्या पण भेटीचे प्रयत्न काही होत नाही आहेत. पण सुनेत्रा वहिनींशी भेटूनच मला पुढचा विषय हाताळायचा आहे. पण सध्या तरी सांगतो की अशा भीतीचं काहूर आहे. दादा किती मोठे नेते होते. आज शेवटचा कॉल एक Baramati मध्ये त्यांची पत्रकार परिषद चालू असताना एक त्यांच्या सहकार्याने दाखवला की जिल्हा परिषद गणाच्या संदर्भात उमेदवारी देताना माळी समाजाला उमेदवारी मी दिलेली आहे म्हणून सर्व धर्म समभाव त्या नेत्यामध्ये किती भिनलेला होता आणि असा नेता काही महाराष्ट्राला भेटणं परत मला नाही वाटत शक्य आहे. त्याच्यामुळे मृत्यूचं जे गूढ आहे ते गुंतागुंतीचं आहे. चौकशी झालीच पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. माझा अजूनही विश्वास आहे की दादाचा असा अपघाती मृत्यू हा होणं शक्यच नाही आणि दादा गेले याच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही.
दादा, तुम्ही गेल्या दोन दोन दिवसापासून एक मोठा इशारा दिलेला होता. कुठं यामध्ये जर कुणाचा हात आला तर त्याच्या म्हणजे त्याच्या घरात कोणी चिता जाळायला सुद्धा राहणार नाही आहे. एकंदरीत आता तुमची काय पुढची भूमिका असेल? काल पण तुम्ही बोलताना भाषणामध्ये बोलले की तलवारी मॅन करून ठेवायच्या का, याची भूमिका देखील आम्ही बघू. नेमकं काय तुमचा विचार सुरू आहे?
माझं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यातील सर्व अजितदादांवर जीव ओवाळणाऱ्या सहकाऱ्यांना, सर्व विधिमंडळातील माझ्या वरिष्ठ सदस्यांना, विधान परिषद विधानसभेमधील आणि राज्यसभा खासदारांना विनंती आहे की अजितदादांचा मृत्यू हा आपल्या सर्वांना चटका देणारा आहे. या मृत्यूमागं जर घातपात असेल तर हा मुद्दा सर्वांनी उचलून धरावा. सर्वांनी मिळून प्रधानमंत्री मोदीजींची आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजींची भेट घ्यावी. आपण या गोष्टीचं राजकारण करत नाही आहोत, तर आपल्या नेत्याचा, इतक्या चांगल्या नेत्याचा इतका वाईट अंत कसा असू शकतो ह्याबाबत सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. जर याच्यामध्ये घातपाताच्या शक्यता वळावल्या किंवा असं काही जाणवलं तर मात्र त्याचे गंभीर परिणाम, ज्यानं कोणी काही केलं असेल दुष्कृत्य किंवा त्याचा मास्टरमाइंड कोणी असेल, मी कालही सांगितलं, आजही माझ्या मुद्द्यावर ठाम आहे, भविष्यात त्याच्या घरात पाळणा हलवायला कोणी शिल्लक राहणार नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इशारा समजावा. दुसरं, तलवारी म्यान केल्या याचा अर्थ असा की आता कशासाठी आपण इतकं हे करायचं. दादांमुळं आपली ओळख होती, दादांमुळं आपला सन्मान होता, मान होता. तुकारामाचा अभंगाप्रमाणे देवा तुझ्या नावावरील आम्ही करू जहागीरदारी. दादा होते म्हणून मान सन्मान जीवनामध्ये होता. आता तो देव माणूसच नाही तर त्या शब्दाच्या तलवारी काढून काय अर्थ आहे, त्या म्यान केलेल्या बऱ्या, असं माझ्या सत्सद विवेक बुद्धीला वाटलं.
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतोय. काल तुम्ही एक दावा केला होता की विमानातून कोणतरी उडी मारण्याचा प्रयत्न करत होता, मात्र वाचवण्यासाठी काही लोक गेले होते, पण ऐनवेळी स्फोट झाला असं सरपंचांनी तिथला तुम्हाला सांगितलं होतं. नेमकं काय तो दावा होता?
मला सांगितलं नाही, सरपंचाचं तसं स्टेटमेंट ऑन रेकॉर्ड आहे. गोजूबावी हा जो माळरानाचा भाग आहे Baramati चा, त्या ठिकाणी त्या सरपंचानं जे प्रत्यक्षदर्शी घटना पाहिली त्यामध्ये तो म्हणतोय की विमान दोनदा पलटी खाताना ज्यावेळेस लँड होत होतं त्यावेळेस कोणीतरी बाहेर पडण्याची धडपड करत होतं. आम्ही तिथपर्यंत जाऊन पायीपर्यंत पायीस्तोवर त्या विमानात तीन चार स्फोट झाले आणि दुर्दैवाने तिथे जळालेले मृतदेह सापडले. म्हणजे याचा अर्थ कोणीतरी धडपड करत होतं, म्हणजे याचा अर्थ पूर्वसूचना संकटाची झाली होती. मग काही गोष्टीत शंका आहेत. मी परत सांगतो की माजी आरोग्यमंत्री टोपे साहेबांनी दुर्घटनेचा टाईम साडेसात वाजताचा सांगितला होता. त्यांनी का सांगितला, कारण त्यांना त्यांच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी साडेसातला सांगितलं होतं की अशा प्रकारे एक अपघात झाला आहे दादाच्या विमानाचा आणि त्यात अशा बॉड्या जळून पडल्या. हे स्वतः ऑन रेकॉर्ड टोपे साहेबांनी सांगितलं. आणि हा अपघात सव्वा आठ वाजता दाखवला जातो, आठ सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान. दुसरं असं आहे की यू जी सी ए पहिल्यांदा सांगतोय की सहा विमान प्रवासी विमानात प्रवास करत असताना पाचच मृतदेह सापडत आहेत. हे फारच लोकांचं पलीकडचं आहे, याच्या याच्या तळाशी गेलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे प्रत्यक्षदर्शी जे सरपंच होते त्यांनी ते दिलेलं स्टेटमेंट आहे, त्या आधारावर मी बोललो. कारण दादांच्या बॅगा गाडीमध्ये पहिल्या दिवशी सत्तावीस जानेवारीला पुण्यामध्ये जाण्याकरता तयार होत्या. दादा आठ नंतर पूर्ण फ्री होते, दोन तासात पुन्हा गाठून दुसऱ्या दिवशी बारामती पोहोचू शकले असते. पण ऐनवेळी हा दौरा बदलला का गेला, कुणी बदलवला, विमान कसं काय अचानक दुसऱ्या दिवशी केलं गेलं? विमान पण एक वर्षापासून ज्या विमानावर बंदी होती, नादुरुस्त विमान, आणि ज्या विमानात पूर्ण फ्युएल असताना सुद्धा ते अनेक घिरट्या आकाशात घेऊ शकत होतं, पण लँडिंगच्या वेळेस त्याला मेडे कॉल आल्यानंतर सुद्धा त्यांनी ते धाडस का दाखवलं नाही किंवा ते चातुर्य का दाखवलं नाही की तिथून विमान टेक ऑफ करून थेट पुण्याच्या एअरपोर्टला न्यायचं. एअर स्ट्रीप तिथली छोटी आहे Baramati ची, तिथं ते लँड होत नव्हतं. तो म्हणतोय सुरुवातीला धुकं होतं, तो म्हणतोय म्हणजे एक जबाबदार मंत्र्यांचं हे स्टेटमेंट आहे की ते धुकं होतं म्हणून त्याला दिसलं नाही. आठ सव्वा आठ वाजता कुठलंही धुकं त्या माळरानावर नव्हतं. आत्ताचा वेळ आता समजा अकरा वाजलेत, पण इथं सुद्धा साडेसात नंतर धुकं नसतं. आता सध्या काही फार हिवाळा किंवा पावसाळा नाही आहे. पण हे एक मंत्री म्हणतोय धुकं होतं, स्थानिक लोक म्हणतायत असं काहीच नव्हतं, विमानाचं क्लिअरन्स पक्का आहे, एअर स्ट्रीप छोटी आहे, त्याला लँड करताना शंभर घिरट्या मारता येईल एवढं फ्युएल असताना सुद्धा त्यांनी ते टेक ऑफ घेऊन फ्लाईट तिकडं का नेलं नाही पुण्याला? तिथे जिथे धावपट्टीच नाही तिथे कसं त्या माळरानावर उतरवलं? हे इतिहासाच्या मनाला पडलेले प्रश्न आहेत. दुःख सर्वात जास्त असं आहे की अजितदादांसारखा इतका मोठा नेता म्हणजे शेवटचा दिवस गोड व्हावा हे प्रत्येकाच्या आयुष्यात वाटतं. दादांचा शेवटचा दिवस सुद्धा गोड का झाला नसावा, हे दादांच्या उपकारावर जगणाऱ्या कुटुंबांपैकी माझ्यासारख्या एका कुटुंबियांना पडलेला प्रश्न आहे.